नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मस्त चमचमीत आणि झणझणीत चण्याची भाजी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. हे चना मसाल्याची भाजी बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे आणि तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने चना मसाला जर केला तर सगळेच खूप आवडीने खातील. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त चमचमीत चना मसाला कसा बनवायचा ते आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम पटकन होणारा हा चना मसाल्याची भाजी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी चना मसाल्याची भाजी करून बघा, चवीला एकदम भारी लागते. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बारीक जे चणे असतात ते चणे रात्रभर इथे एक दोन कप इथे चणे मी भिजवून घेतलेले आहेत. तर हे काळे चणे रात्रभर भिजवल्यामुळे एकदम छान टम्म फुगले गेलेले आहेत. तर या चण्याला आपल्याला एक दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या चण्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले चणे आहेत ते चणे आपल्याला या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे चणे बुडेल इतपतच आणि थोडंसं पाणी त्याच्यावरती अर्धा इंच पाणी राहील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तीचं आपल्याला हे चणे शिजवताना पाणी अजिबात घालायचं नाही. जेवढे चणे शिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागतं तेवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला फुल गॅसवर छान एक दणदणीत उकळी काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅस बारीक करून आपल्याला हे एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे चणे छान शिजवून घ्यायचं आहे. बघितला तुम्ही एक दहा मिनिटामध्ये मस्त आपले हे चणे छान अर्धे कच्चे शिजले गेलेले आहेत. तर आणखीन थोडं आपल्याला एक पाच मिनिट आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे आहेत. तर या काळ्या चण्याला हरभरे असे पण म्हणतात. तर इथे आपले छान मस्त इथे आपले चणे छान शिजले गेलेले आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने हे चणे शिजवून घ्यायचे आहेत, जास्तीचा गाडा पण करून घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चणे छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले छान चणे शिजले गेलेले आहेत. तर आपण लगेचच भाजीला फोडणी टाकूया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिरून घेतलेलं सुकं खोबरं घालून छान आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे खोबरं छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, आलं घालून घ्यायचं आहे आणि तीन ते चार आपल्याला इथे हिरवी मिरची आपल्याला याच्यामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला छान मंद गॅसवर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. हे छान जिन्नस परतल्यानंतर इथे मी मोठ्या तुकड्यामध्ये एक दोन ते तीन मोठे मोठे कांदे छान चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला कांदे पण याच्यामध्ये घालून एक तीन ते चार मिनिटं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे.
तर या कांद्याला छान गुलाबी कलर येईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे छान हलकासा कांदा आपला छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहेत, ते खडे मसाले पण आपल्याला या तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी जे कढईमध्ये कांदा आणि सगळे जिन्नस घातले होते ते साईडला करून त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान परतवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे खडा मसाला नसेल तर तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. खडे मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे एक चमचा गरम मसालाही घातला तर या भाजीला एकदम छान चव येते. तर इथे छान खडा मसाला तेलामध्ये छान परतल्यानंतर इथे रफली मी एक दोन ते तीन मोठे टोमॅटो मोठे मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये ते टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि फुल गॅसवरच आपल्याला हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला या जिन्नसामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर हे टोमॅटो एक दोन ते तीन मिनिट आपल्याला सतत चमचा हलवत मस्त आपल्याला हे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर हे टोमॅटो एकदम मस्त इथे छान आपले मऊ झालेले आहेत. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घेतलेले आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. तर इथे आपले छान सगळे मसाले आपले थंड झालेले आहेत. तर आपण इथे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर हे मसाला वाटत असताना आपल्याला अजिबात पाण्याची गरज लागत नाही, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून वाटून घेऊ शकता. तर या मसाल्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घालून आपल्याला याला छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपली इथे ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. चला तर मग आपण लगेच भाजी करूया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडायला लागली की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे. लाल मिरची पावडर घालून घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही मिरची पावडर करू शकता. एक अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि छान परतवून आपल्याला जी आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती ग्रेव्ही आपल्याला या तेलामध्ये किंवा या मसाल्यामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे.
तर हे ग्रेव्ही या मसाल्यामध्ये घालून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटंच आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण आपण हे सगळे जिन्नस पहिलंच आपण भाजून घेऊन मग ग्रेव्ही केली होती, म्हणून आपल्याला हे मसाले आणि ही ग्रेव्ही आपल्याला जास्तीचं परतवून घेण्याची गरज लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला मंद गॅसवर आपल्याला हे ग्रेव्ही या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही छान परतल्यानंतर आपल्याला इथे जे आपण शिजवून घेतलेले चणे आहेत ते चणे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे चणे आपल्याला छान या ग्रेव्हीमध्ये किंवा या मसाल्यामध्ये एकदम छान व्यवस्थित आपल्याला हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घालून आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर आपल्याला एक मंद गॅसवर आपल्याला एक चार ते पाच मिनिटं आपल्याला हे भाजी छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला सगळ्या शेवटी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे भाजी आपल्याला एक दोन मिनटं आणखीन थोडं छान शिजवून घ्यायचं आहे.
तर हे चना मसाल्याची भाजी एकदम स्टेप बाय स्टेप केल्यामुळे एकदम चवीला छान होते. तर इथे आपली मस्त दाटसर आपली इथे मस्त चना मसाला बनवून तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून एका डिशमध्ये आपण हे भाजी सर्व करूया. तर या भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे बघा आणि एकदम मस्त आपली इथे दाटसर चना मसाला बनवून तयार झालेला आहे. तर रेस्टॉरंट स्टाईल मस्त चमचमीत आणि चटपटीत आणि झणझणीत आपला इथे चना मसाला बनवून तयार झालेला आहे किंवा चण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी चण्याची भाजी करून बघा, चवीला अप्रतिम लागते. तर हे चना मसाल्याची भाजी किंवा हा चना मसाला चपातीसोबत किंवा गरमागरम भातासोबत खाल्ला तर चवीला एकदमच भारी लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी भाजी करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की एक कमेंट करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर तुम्ही स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.